नमस्कार, आज मी स्क्रब करते आहे. बऱ्याच दिवसांनी वेळ भेटला होता मला आज स्क्रब करण्यासाठी. तर मी इथे एव्हरी यूजचं स्क्रब घेतलं आहे. तर याने मी आता 2 ते 3 मिनटं मसाज करणार आहे, कारण की माझ्या चेहऱ्यावर खूप ब्लॅक हेड्स झाले होते. एकदम व्यवस्थित नव्हता दिसत माझा चेहरा आणि बरेच दिवस झाले होते वरदमुळं आपल्या स्किनकडं लक्षच देणं होत नाही माझ्या. त्याच्यामुळं आज वेळात वेळ काढून मी स्क्रब करते आहे. तुम्ही तुमचं याच्यानुसार तुम्ही कोणतंही स्क्रब घेऊ शकता. मी इथे एव्हरी यूजचं घेतलं आहे. मी नेहमी नेहमी करत नाही म्हणून मी एक छोटं पॅकेट आणलं होतं, जे 10 की 15 रुपयाला मिळतं. ते नेहमी नेहमी मी करत नाही, पहिले करायचे, आता नाही करत, कारण की अगोदर माझं पार्लरसुद्धा होतं. मी पार्लर पण शिकली आहे, पण आता सध्या सगळं बंद आहे माझं. त्याच्यामुळं माझे जे प्रोडक्ट्स आहेत ते खराब होतात, त्यामुळं मी नाही आणून ठेवत आता, कारण की करणं पण होत नाही. बाकी मशीन वगैरे तर माझ्याकडे सगळं आहे. कधी भविष्यात जर गरज पडली तर मी ते पण करल. त्यातल्या त्यात वरद पण उठत होता, वरदला झोका देत होते मी. वरद झोपलेला होता म्हणून इतका वेळ भेटला. छान अशी मस्त मसाज करून घ्यायची आहे 2 ते 3 मिनटं चेहऱ्याला, डोळ्याला, गालांना, आणि एकदम हलक्या हाताने मसाज करायची आहे. ते स्क्रब आहे, ते जर जास्त जोरामध्ये आपण चेहऱ्यावरती घासलं तर रॅशेस येऊ शकतात, कारण की ते स्क्रब आहे आणि जास्त वेळ पण आपण त्याची मसाज केली तरी पण रॅशेस येतात चेहऱ्यावरती. त्यामुळे काळजीनेच त्याचा वापर करावा लागतो, कारण की स्क्रब आहे ते. <laughs> आणि अगोदर मी सगळे स्क्रब वगैरे सगळे प्रोडक्ट्स वगैरे ठेवायचे मी माझ्याजवळ, सगळे सूटसुद्धा व्हायचे मला, पण आता नाही होते माझ्या स्किनला काही सूट, कारण की ऑइली स्किन आहे त्यामुळं. पण ड्राय स्किनला एव्हरी यूजचं स्क्रब जे आहे ते चांगलंच आहे, म्हणजे एकदम मस्त मसाज करता येते त्याने. आणि 2 ते 3 टाईम या पॅकेटमध्ये तुम्ही यांनी मसाज करू शकता. इथे मी मसाज करते आहे छानपैकी मस्त. ब्लॅकेट्स पण काढायचे होते मला, पण मी म्हटलं नको जाऊ दे, खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. माझा वरद उठण्यावर होता, कारण की बराच वेळचा झोपला होता तो. त्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं, माझं सगळं आवरलं आणि नंतर मी हे शूट करायला बसले होते. त्याच्यामुळंच उशीर झाला, म्हणून तो इतका हालत पण होता, म्हणून त्याला मध्ये मध्ये झोकाही देत होते मी. नाकाच्या साईडला खूप ब्लॅकहेड झाले होते माझ्या, म्हणून तिथे जास्त घासत होते, तर स्क्रबनी ते निघून जातात.
आणि चेहरासुद्धा थोडासा क्लीन होतो. आणि आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी चेहऱ्याला स्क्रब केलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाच तेवढंच स्वच्छ वाटतं. आणि इथे मी आता चेहरा धुवून घेतलेला आहे. स्क्रब झालं, 2 ते 3 मिनटं मालिश झाली, त्याची मसाज झाली, धुवून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला फरक दिसत असेल, काहीतरी जाणवत असेल तर इथे छान सॉफ्ट टॉवेलनी पुसून घ्यायचं आहे त्याला. मस्त पिंपल पण आला होता मला, काय एक छोटासा पिंपल होता तो. आता मी इथे जेल वापरते आहे, ॲलोवेरा जेल, आयुर्वेदाचं आहे बघा ते. तर चेहऱ्यावरती मी अप्लाय करते आहे त्याला. तर इथे तुम्हाला या जेलनीसुद्धा 2 ते 3 मिनटं मसाज करायची आहे. इथे मसाज केली ना, पूर्ण नेकला वगैरे पण लावून घ्यायचं आहे. मस्त छान अशी मसाज करायची आहे ॲलोवेरा जेलने आणि याला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. डोळ्यांच्या खाली वगैरे, नाकाला वगैरे सगळीकडे यांनी छान एकदम सॉफ्ट सॉफ्ट स्किन होईल त्यांनी. इथे मॉइश्चरायझर जर वापरायचं असेल तुम्हाला तर ते पण वापरू शकता किंवा मसाज क्रीम असेल ती पण वापरू शकता. माझ्याकडे जेल होतं, ॲलोवेरा जेल, तर मी ते लावते आहे आणि माझ्या स्किनला ते सूट पण होतं म्हणून मी ते वापरते. छानपैकी गालाला वगैरे मसाज करून घ्यायची आहे, नेकला वगैरे 3-3 स्टेप घ्यायचे आहे मस्त. फोरहेडला पण छान मसाज. आणि खरं म्हटलं तर हा जो मसाज आहे पार्लरमध्ये जाऊन दुसऱ्यांच्या हातून करून घ्यायला मजा असती, कारण की <laughs> तेव्हा तेवढाच थोडासा आपला आराम होतो आणि चेहऱ्याला पण मस्त मसाज होते. पण आता पार्लरमध्ये जायला वेळ नाही आहे, त्यामुळं घरीच हा छोटासा उपाय आहे, कारण की आपल्या स्किनची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. आता नवीन नवीन न्यू न्यू ममला माहिती असेलच की बाळामुळं होत नाही काही करणं. एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेली आहे बघा माझी स्किन, एकदम चिपचिप चिपचिप लागतंय ते जेल, पण ते तुम्हाला पूर्ण स्किनमध्ये मुरतं ते. तर ते पूर्ण स्किनने ऑब्झर्व करायला पाहिजे, इतका वेळपर्यंत तुम्ही त्याची मसाज करा, ठीक आहे. तर झोपलेला आहे बघा तो, उठणार होता पण त्याला झोका देते मी, त्यामुळं तो इतका वेळ झोपलेला आहे, म्हणून माझी ही मसाज होती. तर आता याला हे करून घ्यायचं आहे, छान मसाज करून घ्यायची आहे. आयब्रोला पण मी थोडंसं मसाज दिला आहे, म्हणजे जेणेकरून ते हेअर आहेत ते सेट होतील.
पूर्णपणे ऑब्झर्व केलं आहे बघा माझ्या स्किननी ते जेल, काहीच दिसत नाही आहे. तर आता हे 10 ते 15 मिनटं तुम्हाला हे ठेवायचं आहे असंच. हे असंच ठेवलं ना, त्यानंतर वॉश करून घ्यायचं आहे. एकदम फ्रेश वाटतं बघा हे केल्यानंतर, एकदम छान स्किन झालेली आहे बघा. आता याला तुम्हाला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे आणि वॉश करून घ्यायचं आहे. तुम्हाला आता बघा खूप सारा फरक जाणवत असेल, लगेच पडला आहे. अगोदर कसा चेहरा होता आणि आता कसा झाला आहे, म्हणजे नाही मला तरी खूप फ्रेश वाटतं आहे आता. तर परत जर असंच व्हिडिओ बघायचा असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye. आता हे काय माहिती कसं झालं.
तुला ह्यो म्हणला घेवायचा तू नीट पाय, तुला ह्योच जमन श्रुतीचं नाही तरी पुरुष पूर्ण मेकअप दाखवावी लागणार नाही तोंड म्हणजे.